शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र का भीमा कोरेगांव क्या है, वो आके वहां पर ग्वालियर में दिखाई. हम कुछ भी सह सकते हैं, मिश्रा को बोलो हम कुछ भी सह सकते हैं, लेकिन हमारे बाप को अगर किसी ने टारगेट किया तो उसकी खटिया खड़े करने का काम हम पैंथर करते हैं, याद रखो. और वो वक्त आ चुका है, बस हो गई इनकी नौटंकी, बस हो गया इनका. यहां पर हम सहते रहते हैं, टीवी पे देखते रहते हैं, बाइक पे बोलता रहता है, गुटखा खा के बोलता है, और पुलिस लगाता है घर के आजू बाजू में और हमको चैलेंज करता है. अरे हम है, हम खड़े, हम डायरेक्ट घुसते हैं, कोई सुरक्षा की जरूरत नहीं है. बाबा साहब की औलाद है, यहाँ के पैंथर की औलाद है, किसी के बाप को हम डरते नहीं. दिखाएंगे एक दिन इस मिश्रा को, एक दिन घुसना ही पड़ेगा, उसके अलावा ये ठीक होगा नहीं. मैंने फोटो जलाया तो उसमें से एक जन बोल रहा है ट्विटर पे, हम तीनों का तुमने फोटो जलाया, हम तीनों ब्रह्मा विष्णु महेश है. याच्या आईला त्या ट्विटरवर त्याची कमेंट, याची लायकी. फोटो जाळला तर एवढा घाबरलाय यार, आणखी तर आम्ही तिकडे एंट्री करायची. जास्त नाटके करू नका. आज आपलं विहार कैद आहे. आज विहार आहे का आपल्या ताब्यात? सांग. त्या बाबासाहेबाच्या भूमीत आलो आणि आपण विचारतोय की आमचं महाबोधी बुद्ध विहार आमच्या ताब्यात का नाही? B T Act nineteen forty nine तिथं कॅन्सल होत नाही. तुम्हाला हा प्रश्न कुणी समजून सांगायला तयार नाही. अरे गंमत अशी आहे, कुठं दिसणार नाही तुम्हाला, ना मस्जिदमध्ये दिसत, ना गुरुद्वाऱ्यात दिसत, ना मंदिरात दिसत. आपल्या महाबोधी बुद्ध विहारात सगळे ब्राह्मण, सहा जण का पाच जण ब्राह्मण आहे. किती जण आहेत? सहा जण ब्राह्मण पाहिजे. आता इथं त्यांचं काय गटूड आहे बाबा, गटूड आहे ना, पैसा आमचा आहे ना. त्या सगळ्यात जास्त दान देणारे आमची जमात आणि लुटायला बसले सहा जण. किती? सहा जण. बरं गंमत अशी आहे की त्या बीटी ऍक्ट अनुसार त्या विहाराचा जो अध्यक्ष होणार तो अध्यक्ष कोण होणार? हिंदू कलेक्टर होणार. कोण कोण होणार? हिंदू कलेक्टरच होणार. बरं आता तुम्ही म्हणता मग त्या जिल्ह्याला दुसऱ्या जातीचा कलेक्टर आला तर, म्हणजे शीख आला, ईसाई आला, मुस्लिम आला, बौद्ध आला तर तर मात्र शेजारच्या जिल्ह्याचा हिंदू कलेक्टर तिथला अध्यक्ष होणार. बघा किती भेदभाव.
म्हणजे हिंदू कलेक्टरच त्याचा अध्यक्ष होणार. आणि जर त्या जिल्ह्यामध्ये हिंदू व्यतिरिक्त कलेक्टर आला तर तो जिल्ह्याच्या बाहेरचा कलेक्टर होणार. बाबा हो, तुम्ही जागे होणार आहेत की नाही? हे सहन करायचं, आंदोलन करायचे, मोर्चे काढायचे, याच्या पलीकडे काय? आणि म्हणून या येवल्याच्या भूमीतून मी एल्गार करतोय. या आमच्या कोर्टामध्ये भांडण सुरू आहे, आमच्या भंतेजी लढताय, पण जर जास्त दिवस आम्ही वाट बघणार नाही, जर हे सगळे आमच्या महाबोधी बुद्ध विहारातून ब्राह्मण बाजूला काढले नाही तर एक दिवस महाराष्ट्रातून आणि देशातून महाबोधी बुद्ध विहारामध्ये जाऊन आमचा विहार आमच्या ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. हा एल्गार या ठिकाणाहून करतोय. त्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. सांगा ना, हिंदू मंदिरात आहे का? सांगा ना, मुस्लिमांच्या मस्जिदात आहे का? सांगा ना, ईसाईच्या कुठं आहे का? कुठंच नाही. विहार आमचं, सत्य आमचं. आम्ही म्हणत नाही जमिनीत खंदून बघा आमचं काही आहे का, अरे वरच आहे ना सगळं. तुम्ही खांदायला निघलात तरी तिथं बौद्ध मूर्त्या निघतात. चंद्रपूरला आता आठ दिवसापूर्वी मोठी बुद्ध मूर्ती निघली. मूर्ती काढणाऱ्यांनी समाज व्यवस्था मुंडकं काढलं आणि हात पण तोडला, मुंडकं फेकून दिला आणि हात पण फेकून दिला. हे लोक आहेत, तुम्ही कुठेही खांदा, अरे काय तुम्ही भांडायला लागलात, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण तुम्ही ज्या वेळेस अयोध्यामध्ये सुद्धा खांदायला निघलात तिथं सुद्धा बौद्ध स्तूपचे अवशेष मिळाले. ही सम्राट अशोकाची क्रांती आहे. अरे जे आमचं आहे ते आम्हाला द्या, आमचं आम्हाला द्या. आम्ही काही तुम्हाला मागत नाही, आम्ही काही खोटं रचत नाही. काढा ना, कुठेही शिलालेख निघतात, कुठेही स्तंभ निघतात, कुठेही आमचे स्तूप निघतात. त्या बुलढाण्याच्या भुनगावला आमचा अख्खा स्तूप दाबलेला आहे. युट्यूबला जाऊन टाका तुम्ही बुलढाणा भुनगाव म्हणून, मोठा स्तूप आहे आणि तो दाबलेला आहे की सरकार काढत नाही. तो सरकारने तो स्तूप सुद्धा आमचा बाहेर काढला पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, आज तुम्हाला सतर्क व्हावं लागेल. आज आपल्याला चळवळ करावं लागेल, चळवळीसाठी जगावं लागेल, चळवळीसाठी मरावं लागेल. आज आपलं दलित, आदिवासी, मुस्लिमांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. माझ्या संघटनेत मुस्लिम बांधव सुद्धा आहेत, बरेच आहेत. मनुवादी से भी बड़े, क्योंकि हमारा बाप डॉक्टर बाबा साहब आंबेडकर वहां पर खड़े हैं, आज भी खड़े हैं. जाता जाता आया बहिणींनो, तुम्ही थोड्या बसलात की तुम्हाला जाता जाता सांगतो, आपापल्या गावात जा, सांगा मला, तुम्ही सगळेजण इथं आलात या निवडणुकीला विधानसभेच्या, आपापल्या गावात किती रुपयाचा रेट चालला?
हो टोपीवाले मामा, तुम्हाला तुम्हाला किती चालला? तुम्हाला कोणी रेकॉर्ड करणार नाही, सांगा तिथून हजार पाचशे. हा हे बघ, इकडं हजार. जोरात बोला, बोली लागली इथं. हा, नगरमध्ये तीनशे. कुठं? वा, मुंबईला पंधराशे. पाच हजार. मायला दोन महिन्याला निवडणूक झाल्या तर पन्नास लाख रुपये होते तो आपल्याकडे.